म्हणजे असं असं टाकायचं याच्यात.
एक प्लेट घे.
नमस्कार मित्रांनो, मी सुमित शिवगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे पोरांची पार्टी आणि पार्टीला आपण बनवणार आहे चायनीज सूप, chicken soup बनवणार आहे. तर इकडे तयारी चालू आहे जोरदार. आपली पोरं इथे मेहनत घेतात खूप. नंतर खायला बघा खूप जण येतील आणि काही जण पाठीमागे Chicken जरा साफ करतात, ते पण तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. मित्रांनो, कोबी चॉप करून झाले आणि आता इथे लसूण सोलतात. तर इथे आपली कोथिंबीर चॉप होते बारीक एकदम. आणि इकडे बघू शकता तुम्ही, आम्ही लोकांनी Chicken बॉईल व्हायला ठेवलं आहे. अर्धे Chicken इकडे आम्ही चिकन सूपमध्ये टाकणार आहे आणि काही Chicken आहे ते आम्ही लोक Chicken sukka बनवून खाणार आहे. तर इकडे पोरं खूप मेहनत घेत आहेत आपली.
आमच्या इथे आहे अद्रक.
तू फक्त हे करून आण, मी दाखवतो तुला नंतर.
नाही, तो पाणी ठेवलंय टोपातच.
धुवायला टाकलेलं आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे जयवंत Chicken बारीक करतोय. हे आपल्याला Chicken सुक्कासाठी यूज करायचं आहे Chicken.
सगळं हे काढलं काय? सॉफ्ट काढलं सगळं, सॉफ्ट काढलं काय?
या साईडला बघा, काळीच भाजतोय आपला बापू. त्याला काही इस्त वगैरे पेटत नाही अजून पण. मित्रांनो, बघू शकता आपण Chicken बॉईल करायला ठेवलं, ते एकदम आता सॉफ्ट झालं, एकदम बॉईल झालंय पद्धतशीर. आणि आता आपण याला आता बारीक करूया. मित्रांनो, बघू शकता प्रकाश दाने मस्त असे छोटे छोटे पीस करून घेतले चिकनचे, म्हणजे आपल्याला सूप सोबत खायला एकदम मस्त पडतील, एकदम सोपे पडतील. तर इथे कोथिंबीर घेतले बारीक एकदम चॉप करून, ते आलं आहे. आणि इकडे मिरची वगैरे आहे, इकडे Chicken आहे बारीक केलेलं. तर हे आता आपण रेसिपीसाठी यूज करूया. चला
आता हे याचं पण तेल येणार.
मित्रांनो, Chicken soup बनवायला सुरुवात झाली आहे आणि आता पहिला तेल टाकतोय प्रकाश दादा. तेल गरम झालंय आता आणि आपण टाकूया आता लसूण टाकूया.
हवे हवे आहे.
इथे मित्रांनो आपण बारीक केलेली मिरची टाकतोय. त्यानंतर याच्यामध्ये टाकतोय आपण बारीक केलेलं आलं टाकतोय.
आपण एक डझन, एक डझन, एक डझन आण. एक डझन जास्त पण नको. मग हे काय व्हाईट पेपर, व्हाईट मिरी, काळ्या मिरी येते ना, तसंच व्हाईट मिरी येते.
तर यामध्ये अजून व्हाईट पेपर टाकले आहे.
सफेद नाही लोक आपण.
यात मित्रांनो आपण Chicken बॉईल करायला ठेवलं पाणी होतं ते यूज केलं आहे, जेणेकरून पाणी वेस्ट नाही होणार ते. मित्रांनो सूपला उकळी येईस्तोवर आपण Chicken sukka खाऊन घेऊया. एकदम कडक दिसतोय. हे बघा सगळे आता तुटून पडलेत, खूप जण आहेत आणि 2 प्लेटच झाल्यात. मस्त फुलघुई चालली आहे पोरांची. पब्लिक बघू शकता आता आपलं किती जमलंय ते, नुसते तुटून पडलेत खायला. मित्रांनो Chicken sukka संपलाय आपला आणि आता आपण वळूया Chicken soup. इथे रेड चिल्ली सॉस टाकलाय, इथे आपण सोया सॉस टाकतोय.
आणि देवा इकडे गेलोय.
मित्रांनो बघू शकता इथे कॉर्नफ्लोअर आहे आणि हे आपल्याला सूपमध्ये टाकायचं आहे.
साधू ना आला विनायकला.
इथे आपण 1 डझन अंडी घेतलेत आणि हे आपल्याला मस्त बारीक करून घ्यायचे आहेत. फोडून बारीक करतोय मनोज दादा इकडे.
आपण सगळी फोडू.
सूपला छान उकळी आली आहे आणि आता मीठ टाकतोय आपण. यामध्ये आता आपण कॉर्नफ्लॉवर जे बनवलं ते ॲड करून घेऊया.
त्याचप्रमाणे आपण यामध्ये अंडी पण टाकूया. म्हणजे आपण अंडी जी बारीक केली होती ते आपण टाकतो याच्यामध्ये.
आता नॉनव्हेज झालाय.
ह्यात पाणी टाकायचं, पाणी टाकून टाकूया ह्याच्यात.
नको.
दाखव दाखव.
थोडंसं टाकलेलं आहे. खार होईल नाही, खार होणार जास्त नाही टाकणार.
तर इथे बघू शकता आपलं सूप रेडी झालंय आणि टेस्टिंगसाठी दिलं इकडे जयवंतला, आणि सगळेजण घेतील, टेस्ट करतील.
सोन्या चेक करून बघ पटकन. रोड पाहिजे आपल्या गावकऱ्यांना दे. काय चमच घेते, चमच काढ देतो. हे बघ चमच आहेत ना.
तर इथे आपल्या बारक्या भावाचा विषय हार्ड आहे, त्यांनी डायरेक्ट बॉटलच्या झाकणमधूनच मायाला दिलं सूप प्यायला, टेस्ट करायला. तर मित्रांनो आता सगळं रेडी झालंय आणि चला आता तुटून पडूया सूपवरती, एकदम खतरनाक दिसतंय.
हे डबल टाक, दोन टाक, दोन टाक, त्याच्यात दुसरा टाक तसाच. तसं नाही, तसं नको, दुसरा इथे वाटी दे, वाटी दे. हा बघ, हा बघ, ती कशाला
अरे बाऊल
अरे त्या वाटी तशीच ठेवायची होती ती वाटी.
आता एक काम कर, त्या वाटीत ही वाटी ठेव.
ते झालं करून
Chicken टाक.
ते एका साईडने बसवा. Chicken टाक बरोबर, जरा भरपूर आहे Chicken.
मित्रांनो बघा आपली पब्लिक आता चिकन सूप खायला बसले, किती जण जमले आता चिकन सूप झाल्यावरती. हे बघा गँग आहे आपली इकडे सगळी.
टाक, चिकनच आहे, टाक.
म्हणजे असं असं टाकायचं याच्यात?
कसं झालं भैया, कसं झालंय?
जबरदस्त. चमच जरा छोटं पडलं रे.
गण्या,
हा, त्याच्यामुळे आता या भर घट झाला. एक नंबर.
नवीन एकदा कसं वाटलं? कसं झालं, कसं आहे?
एकदम पॉवरफुल. जिभेवर ठेवूच्या पूर्वी टेस्ट आली.
हा.
जिभेवर ठेवूच्या पूर्वी टेस्ट आली.
हा बोलतोय.
एक नंबर, काय प्रश्न नाही.
ऐकत नाही.
जाऊ कुठून तिकडे. हे मला घे इकडे. बाबा ये.
ये इकडे, खाली ये ना, खाली ये ना.
गावात गावात.
बोल बोल बोल.
बाबाजी चायनीज कॉर्नर सबस्क्राईब करा, फॉलो करा. बाबा चायनीज कॉर्नर पहिले बताले बोल.
5 स्टार, 5 स्टार.
विरारला आहे.
बाबाजी.
तिखट आहे.
नाही, सुपर. आप्पा Chicken सुपर.
शिवा तिखट आहे, मग लाल काय झालं?
असं हे
यो योत ना तो शिवा, हे सुमित शिवा.
शिवा. नूडल्स. पाहुणे, कसं वाटलं तुम्हाला आमच्याकडे येऊन?
एक नंबर, पैसा वसूल.
बाबा, हा बाबाचा चौथा बाऊल आहे.
बाबा पहिलाच आहे.
परवा दिवशी नाही, मटेरियल थोडं कमी झालं.
ए देव्या, देव्या, ए देव्या, ए बालडी घ्या बालडी.
माइंड ब्लोइंग, एक नंबर.
पैसा वसूल.
अप्पा चायनीज सेंटर.
हा? Chicken सांग. कोबी आहे, कोबी. ए देवा, ए पाण्या, शेव दे, शेव. दे इकडे दे.
मामा संभव.
त्याला किती बाउल झाले तरी पण? त्याला किती बाउल खाल्लास? मोजून 5.